थोडेसे षटकार चौकारांचे धमाके व्हायला पाहिजे तरच मजा येईल इथं.
पुढच्या वेळेस बाद तुम्हाला बरोबर या पुढं मी जातो.
4 चेंडू बाकी शेवटच्या षटकातील. हा प्रकारचा बॉल यावेळेला मोठा फटका खेळलाय समोरच्या दिशेला, लॉंग ऑनच्या डोक्यावर टिपलाय झेल, संपलाय बॅटरचा खेळ. फलंदाज क्रमांक 1 back to the that's out. Thank you so much DJ. New batter मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय नंबर 3 वर जगदीश आपल्याला पाहायला मिळतील. शेवटच्या षटकातील फक्त आणि फक्त 3 चेंडू बाकी असतील.
चाललंय, चाललं, चाललं, उतारा काय चाललं, चाललं, उतारा घ्या, चाललं उतारा.
स्कोर बोर्ड आपण पाहिला तर पूर्णपणे अगदी 13 या आकड्यावर आतापर्यंत थांबून राहिलाय, कारण इथून जर पाहिलं ना तर येणाऱ्या 3 बॉल मध्ये तुम्हाला 3 घणाघाती हल्ले चढवावे लागतील तरच एक माना सन्मानाचा स्कोर बनेल, अन्यथा स्कोर कार्डचा विचार केला तर आतापर्यंत 13 या आकड्यावर. यावेळेला आलेल्या जगदीशने चांगला फटका खेळलाय, वाईडिश लॉंगॉनच्या डोक्यावर क्षेत्ररक्षण त्याही ठिकाणी आपण पाहू शकता. सिंगल एक धाव मिळेल, सिंगल एका धावेने स्कोर कार्ड 14 या आकड्यावर जाऊन पोहोचेल. शेवटच्या षटकातील फक्त 2 चेंडू बाकी. भयान अशी शांतता मैदानाच्या आतमध्ये यासाठी, कारण षटकार चौकार येत नाहीये. अगदी अजूनही एकही षटकार किंवा चौकार या मॅच मध्ये लगावलेला नाहीये आणि त्याचसाठी कुठेतरी शांतता पसरली आहे. यावेळेला नारायण सुर्वेचा आणखी एक डॉट बॉल पाहायला मिळतोय. 14 धावांवर गाडी स्टॉप झाली आहे. शेवटचा बॉल असेल. 3 षटकामध्ये मी म्हटलं होतं की 30-35 धावा तर कमीत कमी तुम्हाला करायच्या होत्या, पण इथं तसं चित्र दिसत नाहीये.
ओव्हर मध्ये मारतील ते.
बघता बघता शेवटचा बॉल आणि शेवटचा बॉल डायरेक्ट बॅटवर फेकलाय क्षेत्ररक्षकाच्या डोक्याच्या वरून. यावेळेस आजच्या दिवसाचा हा पहिला चौकार येतोय. धावा मिळतील 4. 4च्या आकड्याने टोटल धावसंख्या होते 18. जिंकण्यासाठी 18 बॉल मध्ये 19 धावांची गरज. ती म्हणजे.